नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सायन्स आणि SSTचे 15 15 क्वेश्चन्स, जे की एक्झामसाठी खूप महत्त्वाचे आहे आणि फार कमी दिवस राहिलेले आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये मी असे प्रश्न घेतलेले आहे जे हमखास परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. तर चला सुरू करूया. Which of the following is a chemical change? Chemical change आहे सी, रस्टिंग ऑफ आयर्न, लोखंड गंजणे. खालीलपैकी कोणता रासायनिक बदल आहे? तर लोखंड गंजणे, रस्टिंग ऑफ आयर्न हा काय आहे? तर एक केमिकल चेंज आहे. Which part of the plant product conducts food? तर B, phloem conducts food. The image formed by plane mirror is? तर आन्सर आहे व्हर्च्युअल अँड इरेक्ट. जे इमेज फॉर्म होत असते प्लेन मिररवर ते व्हर्च्युअल आणि इरेक्ट असते. Which is not a renewable source? तर C, coal is not a renewable source. SI unit of force. SI unit of force is newton. Vitamin produced with sunlight. तर विटॅमिन प्रोड्युस्ड बाय सनलाईट कुठली आहे? तर that is D, vitamin D we gets from sunlight. Conversion of vapour into water is, so it is condensation. जे वाफेचे पाण्यात रूपांतर होणे म्हणजे काय? तर त्याला काय म्हटलं जाते? कंडेन्सेशन म्हटलं जाते. Gas needed for photosynthesis. कुठला गॅस फोटोसिंथेसिससाठी जरुरी आहे? तर ते आहे carbon dioxide. Good conductor of electricity. तर copper is a good conductor of electricity. Hardest natural substance is diamond. Hardest natural substance कुठला आहे? तर ते आहे diamond. Organ that purifies blood. तर organ that purifies blood is C, kidney. Red planet. Red planet कशाला म्हटलं जाते? तर मार्सला रेड प्लॅनेट म्हटलं जाते. Which is a non metal? Non metal कुठला आहे? तर C, sulphur is a non metal. Speed of light. लाईटची स्पीड किती आहे? हा प्रश्न खूपदा विचारला गेला आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही नक्की लक्षात ठेवा की स्पीड ऑफ लाईट काय आहे, तर 3 into 10 to the power 8 meter per second. Instrument to measure temperature. तर that is thermometer. Social studies, सामाजिक शास्त्राचे 15 प्रश्न. The first battle of Panipat was fought in? पानिपतची पहिली लढाई कुठे, कधी झाली होती? तर ते झाली होती 1526मध्ये. Constitution of India came into force. भारतीय राज्यघटना अंमलात आली, कधी आली? तर ते आहे 26 जानेवारी 1950. Longest river in India is B, Ganga. सर्वात लांब नदी कोणती? तर गंगा आहे.
The capital of Maurya Empire was, that is Pataliputra. Pataliputra. D sorry A. The father of Indian Constitution, that is Dr. B.R. Ambedkar. Which is the southernmost tip of India? Southernmost tip is Rameswaram. हे काय आहे? दक्षिण टोक आहे. तर who discovered the sea route to India? Sea route कोणी शोधला? तर ते आहे B Vasco da Gama. The Chipko movement was related to? Chipko आंदोलन कशाशी संबंधित होते? तर ते आहे forest conservation. Who was the first Mughal emperor? पहिला मुघल बादशाह कोण? तर बाबर हा पहिला मुघल बादशाह होता. India became Republican. भारतला गणराज्य कधी मिळाले? तर ते मिळाले 1950मध्ये. Which line divides India and Pakistan? India and Pakistan सीमारेषा कोणती आहे? तर ते आहे Radcliffe line. The currency of India is? भारतीय चलन कोणते? तर रुपी आहे. The national song of India? भारतातील राष्ट्रगीत कोणते? तर वंदे मातरम हे नॅशनल सॉन्ग आहे. The earth revolves around the sun. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. तर ते किती दिवस लावते सूर्याभोवती फिरायला? 365 दिवस लागत असते. The largest planet in solar system is? सौर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर ते आहे ज्युपिटर. तर हे 30 अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.